नमस्कार, माझं नाव सुरेश आंधळे. मी ऑर्बिट फार्मिंग परिवारातला एक सदस्य असून मी तुम्हाला आज ऑर्बिट फार्मिंग सेवा आणि ऑर्बिट फार्मिंग पार्टनरशिप याच्याबद्दल माहिती सांगणार आहोत. ऑर्बिट फार्मिंग सेवा म्हणजे काय? ऑर्बिट फार्मिंग सेवा म्हणजे शेतकऱ्यांना जे मजुराचा प्रॉब्लेम येत असतो, मजूर टायमिंगला भेटत नाही, अशा वेळेत ऑर्बिट फार्मिंग काय करते, मशीनद्वारे म्हणजे अत्याधुनिक यांत्रिकीकरणाद्वारे शेतीवरती जाऊन शेतकऱ्याच्या शेतीमध्ये जाऊन काम करून देत असते. दुसरी गोष्ट म्हणजे orbit farming partnership. Orbit farming partnership म्हणजे काय? ज्या लोकांना बेरोजगार आहे अशा लोकांना आपल्या गावामध्येच भरपूर काम उपलब्ध असतं. आपल्या गावामध्ये असलेली 400, 500, 1000 एकर जमीन असते प्रत्येक गावामध्ये. अशा गावामध्ये तो वेगवेगळ्या सीजन वाईज ऑर्बिट फार्मिंग कंपनीकडून भाडेतत्वावरती मशीन घेऊन व्यवस्थितरित्या तो व्यवसाय करू शकतो. जे शेतकऱ्यांना मजुराचा प्रॉब्लेम असतो, लेबर नसल्यामुळे शेतकरी भरपूर अडचणीत असतो आणि शेतकऱ्याला टायमिंग लेबर भेटत नसल्यामुळे मशीनचा उपयोग केला तर वेळेवर काम होतं आणि वेळेवर काम झाल्यानंतर शेतकऱ्याचं नुकसान पण होत नाही आणि शेतकऱ्याला हमीभाव पण चांगला भेटतो आणि जो पार्टनर असेल त्याला पण पैसा भेटतो. त्यामुळे ऑर्बिट फार्मिंगची सेवा असो किंवा पार्टनरशिप असो, याचा ऑर्बिट फार्मिंगचा सर्वांनी फायदा उचलला पाहिजे. ऑर्बिट फार्मिंगला जोडलं गेलं पाहिजे. ऑर्बिट फार्मिंग बेस्ट आहे.